नमस्कार मंडळी, आज मी जेव्हा जेवायला बसली तेव्हा भाजी पोळी तर होतीच, पण असं वाटलं की अजून काही चटपटीत असेल तर. मग लक्षात आलं की आपण चटणी बनवूया आणि तुमच्यासोबत शेअरही करूया. पहिली चटणी आपण बनवणार आहोत तिळाची चटणी. तीळ खाल्ल्याने जे फायदे होतात ते फायदे मी लिहून दिले आहे. आता आपण चटणी बनवणार आहोत. त्यासाठी आपण तीळ भाजून घेतलेले आहे. तीळ जास्त भाजायचे नाही, नाहीतर आपली चटणी कडवट बनते. तीळ थोडंसं कलर चेंज होईपर्यंत भाजायचे आहे. चार ते पाच लाल मिरच्या, दहा ते बारा सालीसकट असलेला लसूण, त्याच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा मीठ. हे मिश्रण व्यवस्थित आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे आणि आपली चटणी रेडी आहे. यात थोडं तेल टाकून आपण कधीही ही चटणी खाऊ शकतो. ही चटणी आपण आठ ते दहा दिवस व्यवस्थित स्टोअर करू शकतो. शेंगदाण्याची चटणी आपण आता बघणार आहोत. त्यासाठी आपण शेंगदाणे भाजून घेतले आहेत. चार ते पाच लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. दहा ते बारा सालीसकट घेतलेल्या आहेत लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा मीठ. हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत. तुम्हाला जर जाडसर वा-, आवडत असेल तर तुम्ही जाडसर चटणी ठेवा आणि बारीक आवडत असेल तर तुम्ही बारीक करू शकता. आता ही चटणी अतिशय छान आणि टेस्टी लागते. शेंगदाण्यापासून जे फायदे होतात ते फायदे मी फ्रंट पेजवर लिहून दिले आहेत. आता ही चटणी आपण मिक्सरमध्ये चालू बंद चालू बंद करून दोन ते चार वेळा व्यवस्थित मिक्सर फिरवून बारीक करून घेणार आहोत. चटणी मी थोडी जाडसरच ठेवली आहे कारण मला अशीच चटणी आवडते. तुम्हाला जर फाईन आवडत असेल तर थोडं फाईनही करू शकता. ही चटणी थोडं तेल टाकून आपण सर्व करू शकतो. अगदी छान आणि आठ ते दहा दिवस आपण ही चटणी अगदी सोप्या पद्धतीने स्टोअर करू शकतो. आता तिसरी चटणी आपण बघणार आहोत, udid papad chutney. या चटणीसाठी आपल्याला लागणार आहे एक भाजलेला उडीदचा पापड. हा पापड आपण मस्तपैकी चुरून घेऊ शकतो किंवा तुम्ही थोडा जाडसरही ठेवला तरी चालेल. आता हा पापड चुरून झालेला आहे. ही चटणी अगदी झटपट आणि टेस्टी बनते. पापड चुरून झाल्यानंतर यात आपण तिळाची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी कोणतीही चटणी आपण टाकू शकतो. यात मी एक ते दीड चमचा शेंगदाणा चटणी टाकलेली आहे आणि ही चटणी टाकल्यानंतर आपण व्यवस्थित मिसळून घेणार आहोत. मिसळून झालं की यात एक ते दीड चमचा तेल टाकून आपण ही चटणी सर्व करू शकतो. चटणी अतिशय टेस्टी आणि झटपट बनणारी आहे. तुम्ही ही चटणी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आता आपण नॉन व्हेजिटेरियन लोकांसाठी बनवणार आहोत सुक्या बोंबीलची लाल चटणी. आता ही चटणी नुसते बोंबीलच वापरतात का? नाही, तर नुसती बिगर बोंबीलची ही चटणी अगदी छान लागते. पण आपण आता बनवणार आहोत बोंबीलची चटणी. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत चार ते पाच बोंबीलच्या काड्या, ज्या आपण स्मॉल फ्लेमवरती गॅसवरती रोस्ट करून घेतले आहे. तुम्ही चुलीवरच्या विस्तवावर रोस्ट करणार तर अगदी उत्तम. आता हे रोस्ट केलेले बोंबील बाजूला ठेवून एका मिक्सरमध्ये आपण चार ते पाच लाल मिरची, थोडे जाडसर मीठ आणि दहा ते बारा सालीसकट लसणाच्या पाकळ्या घेऊन बारीक करून घेणार आहोत. नंतर ज्या आपण रोस्ट केलेल्या ज्या बोंबीलच्या काड्या होत्या ते बारीक बारीक तुकडे करून आपण मिक्सरमध्ये टाकूया आणि तेही आपण मस्त बारीक करून घेऊया. त्यानंतर एका कढाईमध्ये थोडं एक ते दीड चमचा तेल टाकून आपण ही चटणी फ्राय करून घ्यायची आहे. व्हेजिटेरियन लोकांसाठी बोंबील स्किप करायचा आहे आणि फक्त लाल मिरची, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि थोडं मीठ टाकून ही चटणी बनवली आणि रोस्ट केली, थोडी फ्राय केली तर अगदी छान लागते. तुम्ही चटणी नक्की ट्राय करा आणि कशा झाल्या मला नक्की कमेंट करा. तोपर्यंत खात राहा, हेल्दी राहा, मस्त राहा. Take care. Thank you.